मित्रांनो, आज आलो आहोत आपण रामटेकमध्ये, रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये. चला पाहून आपल्याला कोणकोणत्या मच्छ्या पाहायला भेटतात आणि काय रेट आहे मच्छीचा आता तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये. चला पाहून कोणकोणत्या मच्छ्या भेटतात आपल्याला पाहायला. तर एक साईड दाखवतो तुम्हाला पहिले पाहून कोणकोणत्या मच्छ्या आहेत. तर तलाप्या आहेत, रोहू आहेत. भाऊ केवढ्या किलो आहे तलापी? 120 रुपये किलो तलापी आणि रोहू 160. तर बघू शकता मित्रांनो, तलापी आणि रोहू. इकडे पण मोठमोठ्या मच्छ्या आहेत, रोहू आहे, तलाप्या आहेत. भाऊ केवढा आहे रोहू? मोठेवाले 160, लहानवाले 140 आणि तलापी? अच्छा, तर बघू शकता मित्रांनो, रामटेकचा मच्छी मार्केट आहे हा. इकडे पण तलाप्या आहेत, रोहू आहे, तलाप्या आहेत. केवढ्या काका रोहू? 140 रुपये किलो, 40. आणि तलापी? बघू शकता मित्रांनो, आपण रामटेकच्या मच्छी मार्केटमधला रेट आहे हा. आपण येऊन इथं विजिट करू शकता. आणि ह्या काकाकडे खेकडे आहेत. कसे दिले काका खेकडे? हा, 250, 250. बघू शकता मित्रांनो, खेकडे 250 रुपये आहे. इकडे कटरना वगैरे आहेत, रोहू आहेत, तलापी आहेत. केवढ्या काका तलापी? 100 रुपये किलो. आणि रोहू 140. पाहू शकता मित्रांनो, रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये आहो आपण. इकडे पण रोहू आहेत, तलापी आहेत. केवढ्या दिले ताई तलापी? 100 रुपये किलो तलापी आणि रोहू. तर मित्रांनो, रामटेकमध्ये बहुतेक साऱ्याच दुकानात सेम रेट वाटत आहेत. आणि ही कोणती मच्छी आहे? वाघूर केवढे आहे? 140 रुपये किलो. तर मित्रांनो, नवीन मच्छी पाहायला भेटले आपल्याला, वाघूर 140 रुपये किलो आहेत. आणि इकडे पण तलाप्या आहेत. हे कोणते भाऊ? रोज आहे काय? Same rate. मित्रांनो, सगळ्या दुकानात सेमच रेट वाटत आहेत. इकडे पण त्याच्यात मोठमोठे मासे आहेत, 3-3 4-4 किलोचे आहेत, तलाप्या आहेत, रोहू आहेत. तर चला समोरच्या दुकानामध्ये पाहून कोणत्या मच्छ्या भेटतात. तर भाऊ तलापी केवढे दिले? 160 रुपये किलो. आणि लहानवाली आहे ते सेमच रेट आहे का?
मित्रांनो, पाहू शकता लहान मच्छी तलापी 140 रुपये किलो आहे आणि मोठीवाली 160 रुपये किलो आहेत. रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये आहेत. आणि इकडे भाऊकडे आलोत आपण. भाऊ, रोहू आहे ना? 200 रुपये किलो. या भाऊच्याच दुकानात रेट थोडा वाढून दिसत आहे, नाही तर सगळ्या दुकानात सेम रेट आहे. ताजी मच्छी आहेत, एकदम फ्रेश माल आहेत. डॅमचा माल आहे का? खिंडचे तलाव. तर खिंडचे तलावमधलाच माल आहे त्या. 200 रुपये किलो आहे रोहू ह्या दादाच्या दुकानात. इकडे पण रोहू आहेत, रोहू आहेत. कतला मच्छी नाही दिसली आपल्याला आतापर्यंत. पाहून तलाप आहेत काकाच्या दुकानात आणि कापूक करून सगळे देतात ते, फक्त आपल्याला घ्यायचे देर आहेत. काका, केवढ्या दिले तलापे? 100 रुपये किलो. आणि रोहू 140 रुपये किलो. कोटच्या डॅमचा आहे का माल? खिंडसे तलाव. मित्रांनो, बघू शकता खिंडसे तलावमधला माल आहेत. तलाव 100 रुपये किलो आहेत आणि जिवंत मासे आहेत.
100 रुपये किलो, 100 रुपये.
जिवंत मच्छी, फ्रेश माल भेटेल एकदम ताजा ताजा. इकडे भाऊ, कोणती मच्छी आहेत आता ही? हा रूपचंद. केवढ्या किलो दिली? 160 रुपये किलो. आणि झिंगा, मोठा झिंगा 500 रुपये आणि लहानवाला 400 रुपये किलो. तर बघू शकता मित्रांनो आपण लहान झिंगा. लहान झिंगा केवढ्या म्हणलं? 400 रुपये किलो. आणि मोठा रूपचंद मच्छी 160 रुपये किलो. तर बघू शकता मित्रांनो आपण रामटेकचा मच्छी मार्केट आहे हा. तर चला समोर दाखवते आणखी. आता जेमतेम मार्केट भरलेलं आहे. तर मित्रांनो, चला समोर पाहून आणखी कोणकोणत्या मासे भेटते आपल्याला, मच्छ्या भेटते पाहिले. तर तिकडे पण रो आहेत, ते दादा तिकडे कामात आहेत, मच्छा काढणं चालू आहे. एकदम फ्रेश मच्छी आहे. रामटेकच्या मच्छी मार्केट आहे. जिवंत मच्छी आहेत, ताजा माल भेटेन आपल्याला. कोटच्या तलावमधली मच्छी आहे का? तलावमधली मच्छी आहे ते बघू शकता आपण. तर जेमतेम मार्केट भरलेलं आहे, गर्दी तेवढी काही दिसत नाही, गर्दी जमाची आहेत. चला समोरच्या दुकानामध्ये जाऊन मार्केटमध्ये पण. काका, केवढ्या दिले त्याला बी? 120 रुपये किलो. 100 रुपये किलो. आणि रोहू? तर मित्रांनो, बघू शकता आपण साऱ्याच दुकानात सेम रेट वाटतं, फक्त एक दोन दुकानातच कमी जास्त आहे, नाहीतर सर्व दुकानात सेमच रेट आहेत. रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये आहोत आपण. तर चला समोर पाहून आपण कोणती मच्छी भेटते. तर बघू शकता हे काय याचे दुकान आहे काकाच्या, एकदम फ्रेश माल आहे काकाच्या दुकानामध्ये. ताज्या मच्छ्या भेटून आपल्याला रामटेकमध्ये येऊन आपण दुकानामध्ये विजिट करू शकता आपण इथे येऊन. स्वस्त खिंडसी तलावमधला माल आहे या त्या काकाचं दुकान आहे, बघू शकता आपण त्या काकाचं दुकान आहे. बस तुम्ही ना सांगितलं एवढाच लगेच झालं, ऐकतात लोक. हा तर चला समोर पाहून आपण कोणकोणत्या मच्छ्या आहेत. भाऊ कोणती मच्छी आहे? केवढ्या किलो आहे ते? 200 रुपये किलो. कुठच्या डॅमचा माल आहे का? डॅमचा माल आहे, खिंडसी तलाव. तर बघू शकता मित्रांनो, खिंडसी तलावमधलाच माल आहे, कटर नाही, 200 रुपये किलो आहेत. आणि ती कोणती मच्छी आहे? हा सिकनस, ती केवढ्या दिली सिकनस? मित्रांनो बघू शकता सिकनस 250 रुपये किलो आहेत. 4-4 5-5 किलोचे मासे आहेत इथं, मोठमोठे मासे आहेत. खिंडसी तलावमधला माल आहे, रामटेकचा बाजार आहे, रामटेकचा मच्छी मार्केट आहे हा. चला समोर पाहून आणखी कोणकोणत्या मच्छ्या भेटतात. काका रोहू केवढ्या आहे? 160 रुपये किलो. ताजा माल आहे, फ्रेश एकदम. कुठचा माल आहे हा? खिंडसी तलाव. पुरा माल खिंडसी तलाव येते का इथं? बघू शकता मित्रांनो, खिंडसी तलावमधलाच माल येते रामटेक मच्छी मार्केटमध्ये. 160 रुपये किलो आहेत रोहू. चला समोर पाहून आणखी कोणकोणत्या मच्छ्या भेटेल नवीन वेगवेगळ्या पाहून पाहून. इकडं तलापे आहेत, लहान तलापे, मोठा तलापे, कटरणा आहेत, रोहू आहेत, जिवंत एकदम फ्रेश माल आहे ताजा. खिंडसी तलावमधलाच आहे काका का? बघू शकता आपण खिंडसी तलावमधलाच माल येते रामटेकला आणि ताजा माल आहे, आत्ता आणला म्हणते काका ते. बघू शकता आपण. चला समोर पाहून कोणकोणते मासे भेटते आणखी पाहिले आपल्याला. तर बघू शकता इकडं झिंगे आहेत, लहान झिंगे, मोठे झिंगे आहेत. काका केवढे दिले झिंगे? 150 रुपये पाव. आणि मोठा झिंगा? अच्छा, बघू शकता मित्रांनो, लहान झिंगे, मोठे झिंगे, साईज पाहून आपल्याला भाव करू शकतो आपण त्यांचा. आणि एकदम फ्रेश माल आहेत रामटेकचा मच्छी मार्केटमध्ये. रविवारी मच्छी मार्केट भरतो हा, रामटेकचा मच्छी मार्केट आहे हा. तर समोर पाहून आणखी कोणकोणते मासे भेटतात आपल्याला पाहायला. तर तिकडे पाहू शकता रोहू आहेत. काका कोणती मच्छी आहे? हे मोठी वाली. कतला केवढी आहे? 400 रुपये किलो. तर बघू शकता कमीत कमी ते जास्तीत जास्त 7-8 किलोची पीस असेल बहुतेक. आणि ते कोणती मच्छी आहे काका? ते तर 25 किलोचा रोहू आहे रामटेक मच्छी मार्केटमध्ये. एकदम फ्रेश माल आहे. कुठचा माल आहे तो या? खिंडसे तलावमधला. तर जास्तीत जास्त खिंडसे तलावमधलाच माल दिसत आहे इथं. आणि मोठमोठ्या मच्छी आहेत, 10 किलो, 12 किलो, 15 किलो, 25 किलोची मच्छी आहेत. कतला आहे, रोहू आहे. तर चला समोर पाहून आणखी कोणकोणत्या मच्छ्या भेटते आपल्याला पाहायला. तर तुम्हाला एक साईडचाच व्हिडिओ दाखवत आहे, आणखी व्हिडिओ बहुतेक लगेच लंबा होईल, आणखी नंतर दाखवतो तुम्हाला. इकडे कापून वगैरे भेटतात, जर विकत घेतली तुम्ही मच्छी तर कापून वगैरे भेटतात. काका कोणती मच्छी आहे?
रोहू आहे, कतला आहे.
केवढा आहे रोहू या? किती किलोची मच्छी असेल हे? तर 8 किलोचा मासा आहेत मित्रांनो, मच्छी आहे त्या रोहू. आणि कतला?
कतला भी 400.
कतला पण 400 रुपये किलो आहेत मित्रांनो. बघू शकता आपण रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये आहोत. रविवारी मच्छी मार्केट भरतो हा रामटेकमध्ये. आता गर्दी काही तेवढी दिसत नाही, लोकांची गर्दी व्हायची आहे. चला समोरच्या दुकानात पाहून आणखी कोणकोणते मासे भेटते आपल्याला पाहायला. तर बहुतेक काकाचा धंदा झाला वाटते यायचा. एकच मच्छी दिसत आहे आता सध्या. पाहू शकता आपण रोव आहे हा, तोच सेम रेटमध्ये. आणि इकडे रुपचंद मच्छी वगैरे आहेत. केवढ्या आहेत आता रुपचंद? 200 रुपये किलो. कुठचा माल आहे हा? खिंडसे तलाव. बघू शकता मित्रांनो, रुपचंद मच्छी आहे, ते जिवंत मच्छी आहे, एकदम फ्रेश माल आहेत. आणि तलापी 120 रुपये किलो. हा पण फ्रेश माल आहे, जिवंत माल आहे ना. आणि रोहू बघू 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 शकता मित्रांनो, रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये आहोत आपण आणि एकदम फ्रेश माल भेटेल आपल्याला इथं.
भाऊ जीवन मला आहे. पाण्यात टाका पडेल आता खिशी नेऊन.
चला समोर पाहून आणखी तिकडे सुका माल दिसत आहे काकाच्या दुकानात पाहून.
पाय हे उडते.
इकडे बघू शकता सुका माल आहेत, झिंगा वगैरे आहेत. केवढ्या शेर दिला काका झिंगा आहे वारलावाला? 30 रुपये. बघू शकता मित्रांनो, सुका माल आहे तर झिंगा आहे वारलावाला. आणि हे काय आहे? बोंबील. हे कसं काय पाकिट आहे ते? 40 रुपये. बघू शकता मित्रांनो, सुका माल वगैरे भेटेल आपल्याला. आणि गावरानी अंडे पण नाही तिथं. गावरानी अंडे कसं काय दिलं? 15 रुपयाचे एक. तर जर आपल्याला लागलं तर रामटेकमध्ये येऊन आपण घेऊ शकता. चला तुम्हाला दुसऱ्या साईडचा व्ह्यू दाखवते, व्हिडिओ करते दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता आता समोरच्या साईडला आलो, दुसऱ्या साईडला आलो. पाहू ना आणखी कोणकोणते मासे भेटतात. हा भाऊ ऊन लागते म्हणून मासेला छत्रीच लावून ठेवली चोकला. काय मरड आहे काय? केवढा दिला मरड? 500 रुपये किलो. एकदम जिवंत माल आहे, फ्रेश. बघू शकता मित्रांनो, मरड आहे हा, 500 रुपये किलो आहे. आणि मोठमोठे मोठमोठे आहे.
बघू शकता मित्रांनो, जिवंत मरड आहे ते 500 रुपये किलो आहेत. या दादाचे दुकान आहेत रामटेकमध्ये. चला समोर दाखवते आणि कोणकोणत्या मच्छ्या भेटते आपल्याला तर पाहायला. मार्केट भरायचं आहे, तसं मच्छी मार्केट भरायचं आहे, जास्त गर्दी काही दिसत नाही आहे. इकडे आलो या भाऊच्या दुकानात. दादा, कोणती मच्छी आहे? रोहू आहे का? केवढ्या किलो आहे रोहू? 350 रुपये किलो. बघू शकता मित्रांनो, म्हणजे सगळ्या दुकानात वेगवेगळ्या रेट आहे, कमी जास्त आहे आणि चांगला फ्रेश माल आहे. खिंडसी तलावामधलाच आहे का या? बघू शकता आपण रविवारचा मार्केट भरतो हा रामटेकला. चला समोरच्या दुकानामध्ये दाखवतो तुम्हाला कोणकोणत्या मच्छ्या भेटतात आपल्याला पाहायला. तर इकडे आलो होतो आपण. दादा, कोणती मच्छी आहे? फंगस का कटरना? त्याला एकच म्हणतात ना मित्रांनो. बघू शकता कटरना आहे ती. केवढ्या किलो आहे ही? 200 रुपये किलो. आणि ही कोणती मच्छी आहे? वाघूर आहे का? ही केवढ्या आहे? तर मित्रांनो बघू शकता वाघूर 160 रुपये किलो आहेत आणि कटरना 200 रुपये किलो आहेत. तर चला समोरच्या दुकानामध्ये दाखवतो तुम्हाला आणखी कोणते मासे भेटते पाहायला आपल्याला. तर इकडे कतला आहेत, रोहू आहे. केवढ्या किलो आहे कतला?
सायकल काटली 400.
किती किलोची मच्छी असेल दादा ही? 5 किलोची मच्छी असेल कतला. 300 रुपये किलो आहे. आणि सगळे. आणि रोहू केवढा आहे?
300 रुपये.
तेवढाच आहे. एकदम फ्रेश माल, ताजा माल आहे. खिंडसे तलावाचा माल आहे. मित्रांनो बघू शकता खिंडसे तलावाचा माल आहे हा, एकदम ताजा माल आहे. रविवारचा बाजार भरतो हा रामटेकला, रामटेक तहसीलमध्ये. चला समोरच्या दुकानामध्ये पाहून आणखी कोणती कोणती मच्छी भेटते आपल्याला पाहायला. तर इकडे पण रोहू आहे, रोहूच आहे भाऊ दादाच्या दुकानात. केवढ्या किलो आहे रोहू? या दादानं आवाज मारला होता मग आणि माझ्या मला घेऊन व्हिडिओमध्ये. एकदम फ्रेश माल आहे, ताजा माल आहे. 200 रुपये किलो आहे रोहू याच्या दुकानामध्ये. एवढी आज गर्दी नाही दिसत आहे दुकानामध्ये, मार्केटमध्ये चालू झाला आहे. मित्रांनो बघू शकता आपण. चला समोरच्या दुकानामध्ये पाहून आणखी कोणकोणते मासे भेटतात आपल्याला पाहायला. तर इकडे तलाप्या वगैरे आहेत, 100 रुपये किलो. आणि वाघूर 140 रुपये किलो वाघूर. बघू शकता मित्रांनो, एकदम ताजा माल आहे, फ्रेश माल आहेत, जिवंत माल आहेत. खिंडसे तलावाचा माल आहे हा.
बघू शकता मित्रांनो, आणखी काही दुकानं लागणं चालू आहेत. असं वाटतं की लवकर आलो आज मी मार्केटमध्ये. इकडे पण तलाप आहेत, रोहू आहे. इकडे थोडी गर्दी वाटत आहेत, भरपूर ग्राहक वगैरे दिसत आहेत. केवढ्या देईल दादा तलाबी? तर मित्रांनो बघू शकता 120 रुपये किलो तलाबी आहेत आणि रोहू 160 रुपये किलो आहेत. बघू शकता आपण रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये आहोत. चला समोर पाहून आणखी कोणते कोणते मासे भेटते आपल्याला पाहायला. तर इकडे पण रोहू आहे, कतला आहे. कतला केवढे दिले काका? 200 रुपये किलो. आणि रोहू 200 रुपये किलो. एकदम फ्रेश माल आहे. ही कोणती मच्छी आहे?
हे रुवा छोटी आहे पण
छोटी आहे, वेगवेगळा कलर दिसतोय याच्या. आता खिंडसे तलावाचाच माल आहे या. मित्रांनो बघू शकता पूर्ण खिंडसे तलावाचा माल आहे रामटेक मार्केटमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आपण रोहू आहे, तलापी आहेत, एकदम खिंडसे तलावाचा माल आहे. आता जिवंत मच्छी आहेत, तलापी आहेत. केवढ्या किलो आहेत दादा? 150 रुपये किलो. मित्रांनो सगळ्या दुकानात वेगवेगळ्या रेट आहे. मच्छी पाहून रेट आहे, लहान मोठी मच्छी पाहून रेट आहेत. बघू शकता मित्रांनो आपण. चला समोर दाखवते तुम्हाला आणखी, व्हिडिओ जास्त लंबा होईल. रोहू आहे, तलापी आहेत, सारखाच रेट आहे, कमी जास्त रेट आहे सगळ्या दुकानात, वेगवेगळ्या रेट आहे. केवढ्या किलो आहे भाऊ रोहू? 140 रुपये किलो. जिवंत मच्छी आहे. तर बघू शकता मित्रांनो जिवंत मच्छी आहे, खिंडसे तलावाचा माल आहे पूर्ण. रविवारचा मार्केट भरतो हा रामटेकला. आपण इथं येऊन व्हिजिट करू शकता रामटेकला मच्छी मार्केटमध्ये. चला समोर पाहून आणखी कोणकोणते मासे भेटते आपल्याला पाहायला. तर इकडे तलापी आहे, रोहू आहे. भाऊ कोणती मच्छी आहे? कोणती म्हणलं? फळण. जिवंत मच्छी आहे, एकदम पळण मच्छी आहेत म्हणते ती. 200 रुपये किलो, 250 रुपये किलो. बघू शकता मित्रांनो 250 रुपये किलो आहे ती मच्छी. आणि आता रेट माहितीच आहे तुम्हाला रोहू आणि तलापीच्यात, कमी जास्त होऊ शकतं सगळ्या दुकानात. ह्या दादाचं दुकान आहे ते बघू शकता आपण. तर इकडे भाजल्या मच्छ्या वगैरे दिसत आहे, भाजल्या मच्छ्या वगैरे दिसत आहेत, ढीग वगैरे. दादा केवढ्या ढीग आहे? 20 रुपये ढीग. एकच कलरची मच्छी तर असते, वेगवेगळ्या असतात त्याच्यात? हा नाही, हे तर दिसला पण वेगवेगळी मच्छी आहे का बा त्याच्यात? काय एकच आहे का? 20 रुपये ढीग आहेत. आणि हे कोणती आहे? हा 50 रुपये भाव आहेत. बघू शकता मित्रांनो भाजल्या मच्छ्या वगैरे आहेत इथं. 20 रुपये ढीग आहे, 50 रुपये भाव आहेत, 20 रुपये भाव आहेत. आणि इकडे बारीक मच्छी आहेत, तलाप्या आहेत, छोट्या छोट्या मच्छी आहेत इथं बघू शकता आपण.
इकडं जिवंत मासे आहेत, मरड आहे, रोहू आहे, तलापी आहेत. मरड केवढ्या आहे दादा? 400 रुपये किलो आहेत मित्रांनो मरड. बघू शकता रामटेकच्या मच्छी मार्केटमध्ये आहेत. वाघूर वगैरे आहेत, बघू शकता. केवढ्या डेक आहे काका? 20 रुपये डेक आहेत. बघू शकता मित्रांनो, 20 रुपये डेक आहेत हा. इकडं आणि कापलेले पीस पण आहेत, छोटे छोटे पीस आहेत, कापलेले पीस आहेत. त्याचे दुकान आहे ते बघू शकता आपण. आता जेमतेम मार्केट भरलेलं आहे रामटेकच्या. इकडं मरड आहे, रोहू आहे. केवढ्या काका मरड? पूर्ण केवढ्याच्या? 300 रुपयाच्या. बघू शकता जिवंत मच्छी आहे ते मरड. आणि इकडं भाजल्या मच्छाचे फळं वगैरे आहेत, 20 रुपये फळ आहेत. बघू शकतात लहान मोठे छोटे मोठे डिगा आहेत झिंग्याचे. केवढ्या डिगा दिला काका? केवढा फळ दिला? 50 रुपये फळ. बघू शकता मित्रांनो, छोटे झिंगे आहेत ते, 50 रुपये फळ आहेत, जिवंत आहेत ते. आणि इकडे भाजल्या मच्छीचे वगैरे फळ आहेत, जेमतेम दुकान लागत आहेत. असं आहे रामटेकचं मच्छी मार्केट. तर चला व्हिडिओ इथं संपत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू.